ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुंबईच्या घाटकोपर होर्डिंगनंतर उल्हासनगर महापालिकेला जाग आली आहे. शहरातील अनधिकृत होर्डिंग्जवर आजपासून कारवाईला सुरुवात केली आहे. आज महापालिका आयुक्त अजित शेख यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी यांच्या पथकाकडून सकाळपासूनच कल्याण बदलापूर रस्त्यावरील अनधिकृत होर्डिंगवर कारवाई केली जाते. उल्हासनगर शहरात मोठ्या संख्येने अनधिकृत होर्डिंग्ज असून त्यांचं सर्वेक्षण महापालिकेने सुरू केलंय. त्यानंतर कारवाई केली जात असल्याची माहिती सहाय्यक आयुक्त शिंपी यांनी दिली आहे.
अनधिकृत जाहिरात फलक यांच्याविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश माननीय आयुक्त अजित शेख यांनी दिले होते. त्या अनुषंगाने सर्व प्रभाग अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील जाहिरात फलकांना नोटिसा बजावल्या होत्या आणि ते अनधिकृत असल्यास काढून घेण्याचे आदेश देण्यात आले होते. तथापि नोटिसीचा कालावधी संपुष्टात आल्यानंतर देखील अनधिकृत जाहिरात फलक संबंधितांनी काढून घेतलेले नाहीत. त्यामुळे सदरचे जाहिरात फलक काढण्याची कारवाई आज प्रभाग समितीमार्फत चालू करण्यात आलेली आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.